नमस्कार, राम राम मित्रांनो आणि मैत्रिणींनो. आज व्हिडिओ बनायचं कारण म्हणजे दिवसेंदिवस म्हणजे यूट्यूबवरती नवीन नवीन रोज नवीन नवीन यूट्यूबर म्हणजे यूट्यूबवर कनेक्ट होऊ लागलेले आहे. पण प्रत्येकाचा हाच प्रॉब्लेम आहे, व्हिडिओला व्ह्यूज येत नाही. तर व्ह्यूज न येण्याचं कारण काय आहे? कारण तुम्ही व्हिडिओ जो बनवता त्या व्हिडिओमध्येच तुमच्या दम नाही राहत. म्हणजे तुम्ही काय बोलता आणि काय सांगता आणि लोकांचं काय फक्त मनोरंजन होतं का नाही होतं हे या व्हिडिओतच तुम्हाला सांगणार आहे मी. कसं आहे माहिती आहे का, व्हिडिओचा व्हिडिओच्या आवाजामध्ये दम पाहिजे, तुम्ही काय सांगता हे लोकांना समजायला पाहिजे. हे झाला हा व्हिडिओ मधला विषय. आणि त्याच्यानंतरचा का टायटल टायटल काय टाकायला पाहिजे. आणि टायटलमध्ये बरेच जण काय करते माहिती आहे का, हॅशटॅग वापरून हॅशटॅग जास्त वापरून हॅशटॅग टॅग जास्त टाकतात. तर तसं नाही करायचं मित्रांनो. काय माहिती आहे का, व्हिडिओमध्ये टायटल मिनिमम साठ अक्षराचंच टाकायला पाहिजे. साठ अक्षरापेक्षा जास्त मोठं टायटल टाकायला नाही पाहिजे. काही जणांनी नुसतं लंबलाट टायटल टाकून देते, तर त्याच्याला त्याच्यामुळे यूज येत नाही. जे व्हिडिओ पाहणार आहे तर ते ना एक थोडक्यामध्येच टायटल टाकायला पाहिजे. आणि काही जणांनी नुसतं टायटलमध्ये नुसते हॅशटॅग हॅशटॅग टाकून टॅग वापरतात. तसं नाही करायचं. नेमकं कुठं टायटल टाकायला पाहिजे, कुठं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काय टाकायला पाहिजे, टॅगमध्ये काय टाकायला पाहिजे. बऱ्याच जणाला टॅग आणि हॅशटॅग हेच माहीत नाही. आणि टॅगमध्ये काय फरक आहे आणि हॅशटॅगमध्ये काय फरक आहे. हॅशटॅग हे मिनिमम व्हिडिओमध्ये फक्त मिनिमम पंधरा हॅशटॅग टाकले जायला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त एक पण हॅशटॅग नाही पाहिजे. आणि टॅग टॅग आणि टॅग आणि कीवर्ड हे दोन असे शब्द आहे. टॅग आणि हॅशटॅग, सॉरी टॅग आणि कीवर्ड, टॅग टॅगालाच कीवर्ड म्हणतात, हे एक बऱ्याच जणाला माहिती नाही. आणि टॅग कुठं टाकायचे आणि कीवर्ड कुठं टाकायचे. कीवर्ड हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकायला लागते आणि टॅग हे खाली टॅगसाठी स्पेशल जागा दिली असती, टॅग तिथं टाकावं लागते. तर मिनिमम टॅग किती टाकायला पाहिजे, टॅग हे फक्त दहा ते पंधरा टॅग टाकायला पाहिजे. आणि हॅशटॅग किती टाकायला पाहिजे, दहा ते पंधरा टाकायला पाहिजे. आणि टायटल किती टाकायला पाहिजे, टायटलचे शब्द किती टाकायला पाहिजे. टायटलचे मिनिमम फक्त काने मात्रे उकार एल एन टी आणि स्पेस आणि हॅशटॅग हे मिळून मिनिमम साठ अंक अक्षरापेक्षा कमीच व्हायला पाहिजे. तर ते टायटलमध्ये योग्य दिसतं आणि ते यूट्यूबच्या अल्गोरिथम अल्गोरिथम म्हणतो आपण त्याला. आता ते मला कसं आहे, मी जास्त मग आतापर्यंत कधी जास्त माहिती दिलेली नाही यूट्यूबची, त्याच्यामुळं हे माझे काही शब्द माझ्याकडनं थोडे उटळले जाते. तर त्याच्यामध्ये सांगायचं म्हणजे तेच अल्गोरिथमला समजायला पाहिजे की तुम्ही व्हिडिओ कशावर बनवलेला आहे. आणि टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन बॉक्स हे जे आपण बोलतो याच्यातलेच काही शब्द तिकडे वापरावं लागते, तेव्हा ते यूट्यूबच्या सिस्टमला समजतं का हा व्हिडिओ कशा रिलेटेड बनवलेला आहे. हे महत्त्वाचं आहे. नाहीतर तुम्ही व्हिडिओ एक बनिता, टॅग एक वापरिता, हॅशटॅग एक वापरिता, टायटल एक टाकिता, थंबनेल एक टाकिता, तसं नाही करायचं.
जे तुम्ही व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्याच रिलेटेडमध्ये इकडं तसं बन टाकलं जायला पाहिजे, थंबनेल तसं टाकलं जायला पाहिजे, टायटलमध्ये तेच टाकलं जायला पाहिजे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तेच टाकलं जायला पाहिजे, टॅगमध्ये तेच टाकलं जायला पाहिजे. व्हिडिओ जास्त लांब होऊ राहिला, मी आता व्हिडिओ जास्त लांबीत नाही, पण जे नवीन यूट्यूबर आलेले त्यांनी title tag title tag description बॉक्समध्ये कीवर्ड आणि हॅशटॅग आणि थंबनेल असे फक्त यूट्यूबवर यायच्या अगोदर तुम्ही फक्त हे शब्दच ऐका फक्त, आणि या शब्दात कोणत्या शब्दाचं काय काम आहे हे पहिले शिका, त्यानंतर तुम्ही व्हिडिओ अपलोड करायला चालू करा. तुम्हाला कोणत्या शब्दाचा काय उपयोग होतो हे जर माहीत नाही झालं तर त्या व्हिडिओ टा टाकून काहीच उपयोग होणार नाही. बस एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला मी. पहिले जे मी तुम्हाला शब्द एवढे उटळले, जे शब्द बोललो या शब्दाचं काम काय आहे ते पहिलं समजून घ्या, नंतर व्हिडिओ अपलोड करायला टा चालू करा. तुम्ही जोपर्यंत तुम्ही हे शब्द या शब्दाचं काय काम आहे जर तो जोपर्यंत तुम्हाला समजणार नाही तोपर्यंत काहीच फायदा नाही यूट्यूबवर का काम करून. व्हिडिओ.